सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी शहरातल्या सर्व नागरिकांसाठी मोफत दहन दफन निधी योजना पुन्हा सुरू करून ती किमान चार हजार रुपये करण्यात यावी, अशी मागणी भाजपा उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी केली आहे. याबाबतचं निवेदन इचलकरंजी महानगरपालिका महापौर, उपमहापौर आणि विरोधी पक्षनेते यांना देण्यात आलं. दोन हजार तेवीसपासून ही योजना फक्त बी पी एल कुटुंबांपुरती मर्यादित करण्यात आली आहे. मात्र वाढती महागाई, अंत्यसंस्काराचा वाढता खर्च आणि मध्यमवर्गीय कुटुंबांवर पडणारा आर्थिक ताण लक्षात घेता योजना पुन्हा सर्वांसाठी लागू करावी, अशी मागणी करण्यात आली आहे आणि निधी चार हजार रुपये करावा, शक्य नसल्यास किमान तीन हजार तरी सर्व नागरिकांना द्यावा, अशी भूमिका मांडण्यात आली. तसंच प्रक्रिया सोपी, पारदर्शक आणि ऑनलाईन पद्धतीनं राबवावी, अशीही मागणी करण्यात आली आहे. याबाबत सकारात्मक निर्णय घेऊन येणाऱ्या अर्थसंकल्पात तरतूद करावी, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. यावेळी भाजपा पदाधिकारी शुभम बर्गे, मनोज बनसोडे, मनोज तराळ उपस्थित होते.